निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधीही लहान समजू नका. नेतृत्व आणि कर्तृत्व कुणाकडूनच उसने मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावे लागतात. जर पाहिलेली स्वप्न पूर्ण होत नसतील तर तुमचे तत्त्व बदलण्यापेक्षा कामाची पद्धत बदला. कारण झाडे नेहमी आपली पानं बदलतात, मुळं नाही. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. जिंकायची मजा तेव्हाच असते जेव्हा अनेकजण तुमच्या पराभवाची वाट पाहत असतात. ध्येयप्राप्तीसाठी अशी लढाई लढा की तुम्ही हरला तरी जिंकणाऱ्यापेक्षा तुमची चर्चा सर्वात जास्त झाली पाहिजे. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. माणसाला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला मात्र वेळ लागतो. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्या हातात आहे. आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच तो अधिक चमकतो. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल आणि आजूबाजू बघाल तर सत्य आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यात काहीतरी बनून दाखवा. कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही, तर तू काय करतोस हे विचारतात. काही वेळा स्वतःला प्रेरित करण्यासाठी फक्त तीनच शब्दांची गरज असते, हो, मी करू शकतो.